Praise the Lord, hallelujah, hallelujah, praise the Lord. जय मसीह की, जय मसीह की, हालेलुया. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो, आभार मानतो, उपकार मानतो. देवाने सुंदर असे दिवस दाखविला आहे. हालेलुया. खरोखर हे देवाचा कृपा आहे, अनुग्रह आहे तुमच्यावर, माझ्यावर. हालेलुया. आपण सुरक्षित आहोत, ही देवाचा अनुग्रह आहे. Praise the Lord, hallelujah, hallelujah. यशाचं पुस्तक नऊ अध्याय, यशाचं पुस्तक नऊ अध्याय सहावा वचन. कारण आम्हासाठी बाळ जन्मला आहे, आम्हास पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यावर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणतील. Praise Lord. त्याच्या सत्ता वर्धाला व शांतीला अंत नसणार. तो दाऊदाच्या सिंहासनावर बसून त्याचा साम्राज्य चालवेल. Hallelujah, hallelujah. आणि तिथून पुढे ते सर्व का न्यायाने व धर्माने दृढ स्थिर करेल. सैन्याधीश परमेश्वराचा आवेश सिद्धीसे नेहेल. Praise Lord, hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त यशया संदेशाद्वारे सांगितला, कारण आम्हासाठी बाळ जन्मला आहे, आम्हास पुत्र दिला आहे. Praise Lord. प्रभू येशू ख्रिस्त जन्म घ्यायचा अगोदर यशया संदेशाद्वारे, यिर्मया संदेशाद्वारे देव बोलला. Hallelujah, hallelujah. आणि येशू खरोखर जिवंत देवाचा पुत्र आहे. Praise Lord, hallelujah. वचन सांगते, जो कोणी येशू देवाचा पुत्र आहे असा कबुली करतो त्याच्या ठाई देव राहतो, तो देवाच्या ठाई राहतो. Praise Lord, hallelujah. आणि येशूचा जन्म देवापासून झाला आहे. Praise Lord, hallelujah. वचन सांगते, मांस आणि रक्त यांनी नाही तर येशू देवापासून जन्म घेतलेला आहे. Praise Lord. कुवारी पोटी जन्म घेतला. Praise Lord, hallelujah. कारण देवाला अशक्य असा काहीच नाही. Praise Lord, hallelujah, hallelujah. देवाचा स्वर्गदूत म्हणाला, तुला पुत्र होईल. हालेलुया. त्याचं नाव तो येशू ठेव, तोच आपल्या लोकांना पापापासून तारेल. Praise Lord, hallelujah. कारण माता मरिया म्हणाले, मला पुरुष ठाऊक नाही. देवाचा स्वर्गदूत म्हणाला, देवाला अशक्य असं काहीच नाही. Praise Lord, hallelujah, hallelujah. देवा स्वर्ग देवाचा स्वर्गदूत हे पण म्हणाला, देवाचा पवित्र आत्मा तुझ्यावर येईल, तुला सामर्थ्य प्राप्त होईल. हालेलुया. आणि देवाचा फरतफराचा छाय तुझ्या छाया करेल. Praise Lord, praise Lord, hallelujah. खरोखर माझ्या भावानं, माझ्या बहिणीनं, वचन सत्य आहे.
वचनावर विश्वास करा. अ, नाताळ जवळ आला आहे. आज बावीस तारीख आहे. हालेलुया. पूर्ण जगामध्ये नाताळाचा अ, उत्सव चालू आहे. हालेलुया. घोषणा चालू आहेत, आनंद उत्सव चालू आहे. Praise Lord. Hallelujah. कारण आपला प्रभू येशू ख्रिस्त तारणारा आहे, उद्धारकर्ता आहे. हालेलुया. येशू स्वयं देव असून, देवाचं प्रतिरूप असून, मानवरूप धारण करून जगामध्ये जन्म घेतला, कुवारीपोटी जन्म घेतला. हालेलुया. माता मारी कुर कुमारी होती, तिच्याद्वारे देवाने जन्म घेतला. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आनंद करा, उल्हास करा. स्वर्गात तुमचं प्रतिफळ मोठं आहे. Praise Lord. प्रभू तुम्हाला वचनद्वारे आशीर्वादित करो. Praise Lord. जय मसीह की. हालेलुया.